ही एकूण सदस्य संख्या तीस आहे. त्यामध्ये माननीय विभागीय आयुक्त माननीय विभागीय आयुक्त यांच्या आदेशानुसार अनुसूचित जातीसाठी एक जागा आरक्षित आहे, अनुसूचित जमा जमातीसाठी चार जागा आरक्षित आहे. अनुसूचित जमातीमध्ये एक जागा जी आरक्षित आहे ती सर्वसाधारण असणार आहे अनुसूचित जातीसाठी, महिलेसाठी नाही, महिलेसाठी निधन एकच जागा असल्यामुळं. आणि अनुसूचित जमातीसाठी चार जागा आहेत, त्यापैकी दोन करायच्या आहेत. नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठी आठ जागा आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी मला या ठिकाणी प्राधिकृत केलेलं आहे. नगरपालिका नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी ते आरक्षण या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, स्त्रियांकरता ते राखीव जागा, त्याच्यानंतर नाममात्राच्या स्त्री आरक्षण, सर्वसाधारण स्त्री आरक्षण या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. तर यामध्ये सुरुवातीला प्रोग्राम आपल्याला
पद्धतीचा जो नियम दिलाय आरक्षण दोन हजार पंचवीस, त्याच्यातला परिशिष्ट नाही, ते तुम्ही तीन नंबरचं सांगू नका, परिशिष्ट सात काय सांगता ते सांगा.
परिशिष्ट सात.
अहो ते एक सीटाचं मान्य करतो ना आम्ही, एक सीट लागू असताना तुम्ही आरक्षणाबाबत काय प्रक्रिया करताय ही आधी जरा प्रक्रिया समजून सांगा ना.
नाही, ऐका ऐका मग आपण सोडतीला सुरुवात करू. त्यामध्ये आरक्षणाची आपल्याला सोडत ही जी काढायची आहे ती आज आठ आठ तारखेपर्यंत काढ काढणार आहोत. त्याच्यानंतर प्रारूप आरक्षण जे काढू त्याच्या अधिसूचना नऊ दहा उद्याला प्रसिद्ध करतील जिल्हाधिकारी महोदया. त्याच्यानंतर हे जे प्रारूप अधिसूचना जी प्रसिद्ध होईल त्याच्यावर आपल्याला नऊ दहा ते चौदा दहापर्यंत काही हरकती व सूचना असेल तर तो कालावधी दिलेला आहे, नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर. त्यानंतर त्या हरकतीवर हरकतीवर जे काही अभिप्राय असतील त्या अभिप्रायासह सतरा ऑक्टोबरपर्यंत सादर करून प्रारूप आरक्षण हे अंतिम चोवीस ऑक्टोबरपर्यंत केला जाईल आणि अंतिम आरक्षण हे अठ्ठावीस ऑक्टोबरला प्रसिद्ध राजपत्रात प्रसिद्ध होईल. अशा पद्धतीने हा आरक्षणाचा प्रोग्राम आहे. तर यामध्ये सुरुवातीला विभागीय आयुक्त तथा प्रदेश संचालक नगरपालिका प्रशासन, कारण शासनानं विभागीय आयुक्तांना प्राधिकृत केलेलं आहे, त्यांनीच राजपत्रात प्रसिद्ध करून केलेलं आहे या ठिकाणी. तर अनुसूचित जातीसाठी एकच सदस्य संख्या आहे निश्चित केलेली.
तेच म्हणणं आहे.
हा,
हेच म्हणणं आहे ना आमचं. हे आणि एक पद आहे तेव्हा नियम काय आहे? कलम आरक्षण नियम दोन हजार पंचवीस मधले परिशिष्ट सात मध्ये जर एक पद अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी लागू असेल तर त्याच्यात हे दिलंय त्यांनी, ते तुम्ही वाचलं नाही, तुम्ही चढत्या क्रमाचं वाचताय, पण परिशिष्ट सात पण वाचायला पाहिजे.
आ, त्या ठिकाणी ते हां
दिलंय तर वाचा ना.
एक एकच पद असल्यावर त्या ठिकाणी ते सर्वसाधारणसाठी या ठिकाणी ठेवा म्हटलेलं आहे.
अहो, प्रक्रिया कशावर करताय?
एकच पद असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वसाधारणसाठीच ठेवा म्हटलेलं आहे, महिलांसाठी त्या ठिकाणी आरक्षित नाही.
कुठे कुठे लिहिलंय?
हे हे पहा, आपल्याला माननीय विभागीय आयुक्तांनी हे निश्चित करून दिलेलं शासनाच्या राजपत्रात देखील हे प्रसिद्ध आहे.
कुठे लिहिलंय? अहो, एकच एकच लिहिलेलं आहे, विभागीय आयुक्त नाही. आता हे तीन ऑक्टोबरचा आहे ना, ठीक आहे, हे कुठलं आहे अधिसूचना? गाईडलाईन कुठली दिली तुम्हाला? तीन ऑक्टोबर पंचवीस दिलेलं आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण आदेश, बरोबर आहे?
हा हा ना,
बरोबर आहे. परिशिष्ट सात मध्ये काय लिहिलेलं आहे? अनुसूचित जाती आणि जमाती करिता एकच पद देय होत असल्यास, ते बघा ना, वाचा.
याच्यामध्ये दिलेलं आहे. अनुसूचित नगर जर अनुसूचित नगर परिषदेमध्ये अनुसूचित जाती जमातीकरता एकच पद देय होत असल्यास प्रथम निवडणुकीत ते त्या प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित होईल किंवा
कार्यक्रमाकरता उपस्थित सर्व पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, पत्रकार मित्र, नागरिक, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि माननीय प्राधिकृत अधिकारी यांच्या पूर्वपरवानगीने आजचा सोडत कार्यक्रम सुरू झाला असं जाहीर करतो. सर.
हा आम्हाला हात हातचलाकी वगैरे काही जमणार नाही. हा नाही, डिपार्टमेंट टाकतात ना, डिपार्टमेंट टाकू दे. तर आता हे आठ चिठ्ठ्या आहेत, हे बोलणी आपण.